नमस्कार. आज हा एक लेख लिहिला मी, त्याचं नाव आहे देव आहेच, देव आहेच. तर हा लेख माझा असा. आत्ताच्या या कलियुगामध्ये पहा, पुष्कळ पुष्कळ लोक आता धार्मिक बनले आहेत, देवदेव करीत आहेत, पण अजूनही बरेच जण नास्तिक दिसतात. आणि जेव्हा त्यांना प्रचिती येते तेव्हा मग त्यांचे डोळे खाडकन उघडतात. उदाहरणार्थ 3.5-4 महिन्यापूर्वी घडलेला अहमदाबादचा विमान अपघात, 12 जून 2025. लंडनला जाण्यासाठी निघालेले ते विमान यूट्यूबवर आम्ही असे पाहिले की विमान निघायच्या आधी थोडा वेळ त्या एअरपोर्टवर कुणीतरी एक साधू आला. यूट्यूबवर बरेच जणांनी ते पाहिले आहे. तो साधू त्या ठिकाणी विमान अधिकारी वगैरे जे असतात त्यांना सारखं म्हणत होता. तो साधू त्यांना सारखं म्हणत होता की हे विमान जे जाणार आहे त्याला रोका, त्याचा प्रवास रद्द करून टाका, कारण या विमानाला फार मोठा अपघात होणार आहे, शेकडो लोकांचा प्राण जाईल, कृपा करून माझा ऐका, हे विमान तुम्ही स्थगित करा, ऐका, असं तो साधू सारखं सारखं म्हणू लागला. तिथे जमलेल्या बऱ्याच लोकांनी त्या साधूचा सगळा व्हिडिओ देखील आपापल्या मोबाईलमध्ये घेतला, व्हिडिओ शूटिंग सगळी. असो, पण त्या साधूच्या बोलण्याकडे विमान संचालक मंडळ जे आहे तिथले अधिकारी वगैरे त्यांनी दुर्लक्ष केलं. ते त्या साधूची टिंगल करू लागले. अहो साधू महाराज, उगी गप्प बसा, हे आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, काहीही बडबड करू नका, चला निघा इथून, कोणत्या तरी एखाद्या मठात जाऊन बसा आणि काय बोलायचे ते बोला, चला जा, असं म्हणून त्या लोकांनी साधूला तिथून सरळ बाहेर काढले. तरी तो साधू जाताना म्हणतच होता, अहो ऐका माझं, मागावून तुम्ही पस्तावाल, अजूनही वेळ गेली नाही, लवकर हे विमान रद्द करा, लोकांना वाचवा, असं तो म्हणू लागला. पण ते अधिकारी याच्या बोलण्याला हसू लागले. असो, नंतर मग पुढे काय झाले ते आपणा सर्वांना माहीतच आहे. तेच विमान काही सेकंदात क्रॅश झाले. मग तिथल्या सर्व लोकांना एकदम त्या साधूची आठवण झाली, तो साधू महाराज, आणि ते त्या साधूला सगळीकडे हुडकायले. पण आता तो कशाला दिसेल, तो तर दूर निघून गेला. त्याने धोक्याची सूचना देऊन सर्वांना सावध केले होते, पण कुणी त्याचे ऐकलेच नाही. आता या ठिकाणी सांगायचे ते हेच की प्रत्येक युगामध्ये देव कोणता ना कोणता अवतार धारण करून आपल्याला मार्गदर्शन करीत असतो. देव स्वतः येईल किंवा त्याचा कोणी एखादा दूत असेल, देवदूत, त्याला तो पाठवेल. पण या गोष्टीवर सर्वांचा विश्वास बसला पाहिजे, म्हणजे दुर्घटना होत नाही. देव आहे, देव आहे.